रक्षाबंधनसाठी स्पेशल कलेक्शन हवंय ना, आणि ते पण स्वस्त, म्हणजे की ज्या महिला तुम्हाला म्हणतील की मॅडम खूप स्वस्त तुम्ही त्यांना कलेक्शन देऊन टाकले, तुम्हाला जर असेच कलेक्शन हवं असेल आणि ते पण स्पेशल रक्षाबंधनसाठी, तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. कारण या ठिकाणी सिल्क साड्या फक्त कमी प्राइस मध्ये, प्राइस सांगणार आहे, रेंज सांगणार आहे, क्वालिटी काय असणार आहे, किती बल्कचं तुम्हाला या ठिकाणी सेट मिळणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. तर मी तुमच्यासाठी आज फक्त प्राइस, रेंज आणि त्याच्यामध्ये किती पीसचं सेट असणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. या ठिकाणी फक्त तुम्हाला 700 रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये सुंदर कलेक्शन मिळणार आहे, जे म्हणजे की महिलांना लगेच आवडेल. जसं तुम्ही हे कलेक्शन बघा किती सुंदर, यामध्ये जे जरीचं काम आहे प्रॉपर तुम्हाला मिळणार आहे. आणि अजमेरा फॅशन मध्ये ना सर्वच गोष्टी खूपच स्वस्त आणि त्यातल्या त्यात क्वालिटी पण मिळते हो. म्हणजे मेन पॉइंट तुमचा इथेच तुमचा संपत नाही, त्या ठिकाणी तुम्हाला डिझाईन्स, पॅटर्न्स भरपूर काही कलेक्शन या ठिकाणी बघायला मिळतात. आणि त्यातले त्यात माहिती का जे नवीन कलेक्शन आहे तेच आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. चला आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत, जे म्हणजे की त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सुंदर सिरोस्की वर्क नाहीये, त्याच्यामध्ये स्टोन वर्क मिळणार आहे. बघा स्टोन वर्क किती प्रॉपर फिनिशिंग सोबत आहे आणि त्यातले त्यात ब्ल्यू कलर किती सुंदर वाटेल ना वेअर केल्यावर. म्हणजे असे कलेक्शन तुम्ही घ्या. व्यवसाय आपल्याला जर स्टार्ट केल्यानंतर आपल्याला समजत नाही की नेमकं कस्टमर आलेला जे येणार आहे किंवा येणारा कस्टमर आहे त्याच्यासोबत डील कसं करू शकतो, किंवा जर ते घेत नाहीये तर त्यांना आम्ही कन्व्हिन्स कसं करू शकतो. मग तुमच्यासाठी सोपी आयडिया हीच आहे की तुम्हाला डायरेक्टली अजमेरा फॅशन सोबत कनेक्ट व्हायचंय. चला आपण याचा थोडंसं पॅटर्न्स बघून घेऊया. हे बघा खूप सुंदर या ठिकाणी तुम्हाला पदराचा डिझाईन्स मिळणार आहे आणि पूर्ण तुम्हाला या ठिकाणी स्टोन वर्क मिळणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे काय माहिती का, अजमेरा फॅशन तुम्हाला कुठलीही गोष्ट जर देत असेल ना प्रॉपर विश्वासासोबत देतं. म्हणजे काय सांगण्याचं, एक शॉर्टली सांगायचं की तुम्हाला इथे आल्यानंतर एक विश्वासाने नातं जोडलं जातं. जर तुम्ही कस्टमर असाल तर कस्टमर नाही, एक तुम्ही फॅमिली मेंबर म्हणून या ठिकाणी जुळलेले असतात, म्हणून तुम्हाला सर्व गोष्टी बेसिक पासून सांगितल्या जातात की तुम्ही व्यवसाय कसा स्टार्ट करू शकता, येणाऱ्या कस्टमर सोबत तुम्ही डील कसं करू शकता, ह्या सर्व बेसिक गोष्टी सुद्धा तुम्हाला सांगितल्या जातात. जसं तुम्ही हे कलेक्शन बघा खूप सुंदर मल्टी कलर मध्ये आहे आणि बघा वेगवेगळ्या डिझाईन्स ठेवा. व्यवसाय करायचं म्हटलं की नुसतं व्यवसायामध्ये एकच डिझाईन किंवा एकच पॅटर्न ठेवून नाही चालत, कारण आपण स्वतःही दुकानात जातो तेव्हा खूपच कन्फ्युज करतो. आणि व्यवसाय करायला म्हणजे कसं सणानिमित्त जर तुम्ही व्यवसाय स्टार्ट केला तर खरंच तुमच्यासाठी बेस्ट आहे. सणानिमित्त जे कलेक्शन विकलं जातं आणि त्यातल्या पटकन विकलं जातं हे तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे आणि मार्जिन ही तुम्हाला चांगली मिळते. म्हणून तुम्ही रक्षाबंधन निमित्त तुम्ही व्यवसाय स्टार्ट करा. कारण काय ज्या बायका आहेत ना एक महिन्यापासून लागलेल्या असतात, आम्हाला शॉपिंग करायची, साड्या घ्यायचे, ब्लाऊज शिवायला टाकायचे वगैरे वगैरे, भरपूर काही त्यांच्या मनात जी शॉपिंगची तयारी असते ती असते. म्हणून तुम्ही व्यवसाय आजच स्टार्ट करा. जसा व्हिडिओ बघितला लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी बजेट बनवा आणि व्यवसाय स्टार्ट करा. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात खूप सुंदर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये बॉर्डर मिळणार आहे आणि त्यातल्या त्यात तुम्हाला जी पैठणीचा थोडंसं याच्यामध्ये तुम्हाला लुक मिळून जाणार आहे.
मटेरियल पण सॉफ्ट आहे, असं नाही की मटेरियल तुम्हाला असं जाड मिळेल तर त्यातला काही इश्यू नाही. बघू शकतो सॉफ्ट आणि सुंदर मटेरियल मध्ये आहे. फक्त अट एवढीच असते, इथे आल्यानंतर तुम्हाला जर व्यवसाय स्टार्ट करायचं डोक्यात तुम्ही जर घेऊन आला असाल ना तर तुम्हाला बल्क वाईज घेणं खूप गरजेचं आहे. अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला सिल्क आणि त्यातले त्यात तुम्हाला लेहरी असं यामध्ये खूप सुंदर जरीचं काम मिळून जाणार आहे. बघू शकता असेच वेगवेगळे कलेक्शन ठेवा, कारण महिला जेव्हा घरातून शॉपिंग करायला निघते म्हणजे की तिला शॉपिंग करायला जायचं असतं आणि ती घरातून बाहेर पडते तेव्हा तिच्या डोक्यात हेच असतं की मला असं कुठलं दुकान मिळेल जिथे मला व्हरायटीज आणि क्वालिटी चांगली मिळेल. तर तुम्ही एका ब्रँड सोबत जुडले तर नक्कीच तुमचा कस्टमर न सांगता तुमच्या दुकानात येणार आहे. म्हणजे I think collection सर्व छान होते, मलाही आवडले, तुम्हालाही आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.